रायगडच्या रोहात मेहेंदळे हायस्कूल या ठिकाणी केंद्र संचालक मोसे सर व उपसंचालक लोहकरे यांच्या मार्गदर्शनाखाली Chanera high school, Reva English school, Sanegaon high school, Mehendale high school या चार शाळेचं परीक्षा केंद्र हे मेहेंदळे हायस्कूल असून या ठिकाणी परीक्षा सुरू होण्यापूर्वी मुलांना परीक्षेचं टेन्शन कमी करून मुलांना शुभेच्छा देण्याकरता मुलांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्याचबरोबर या परीक्षा केंद्रावर एकूण चार शाळेचे चारशे एकोणसाठ विद्यार्थी विद्यार्थिनी परीक्षा देण्याकरता केंद्रावर बसलेले आहेत. अशातच कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येत असल्यानं शाळेमध्ये पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात झाला असून शाळेचे शिक्षक शिक्षिका परीक्षेला हॉलमध्ये मुले जाण्याअगोदर चेकिंग करून मगच शाळेच्या हॉलमध्ये प्रवेश दिला जातोय. बारावीच्या पहिलाच पेपर असल्यानं शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांनी मुलांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून शुभेच्छा दिल्या. यावेळेस मुख्याध्यापक मोसे यांनी यंदाही मुलीच बाजी मारतील असा विश्वास व्यक्त केला.
अ, जवळपास आमच्या कोकण एज्युकेशन सोसायटी मेहेंदळे हायस्कूलला आहे. आपल्या या केंद्रामध्ये अ, आश्रमशाळा, त्यानंतर Chanera high Chanera junior college, Reva high school या शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी प्रविष्ट होत आहे. Art, commerce, science, M C V C या माध्यमातून विद्यार्थी प्रवेश अ, देऊन या ठिकाणी त्यांची परीक्षा घेतली जाते. आजच्या दिवशी इंग्रजी माध्यमचा इंग्रजी विषयाचा पेपर आहे आणि जवळपास चारशे पंचावन्न विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट झालेले आहेत. आज अ, दोन दिवस झाला आम्ही याची तयारी करत आहोत. व्यवस्थित विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही या दृष्टीने आम्ही प्रयत्नवादी आहोत. आणि
सर, कॉपीमुक्त अभियानासाठी आपण कशा प्रकारे तयारी केलेली आहे?
अ, कॉपीमुक्त अभियानामध्ये आम्ही विद्यार्थ्यांची अ, सभा घेतली. विद्यार्थ्यांना अ, कॉपी करू नये याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबद्दल त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे अ, पोलीस स्टेशन अ, या माध्यमातून अ, पोलीस पी आय हे देखील येऊन या विद्यार्थी, शिक्षक यांना देखील कॉपीमुक्त अभियानासंदर्भात मार्गदर्शन केलेले आहेत आणि कॉपीमुक्त परीक्षा व्हावी या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी या ठिकाणी आम्ही अ, कॉपी होणार नाही यासाठी प्रयत्न करत आहोत.
आपल्या जगाने दरवर्षी मुलींचा नंबर लागतो, यावर्षी कसं बघता आपण?
अ, आता दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुलीच मला वाटतं बाजी मारतील असं दिसून येत आहे.
धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.